उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सन्माननीय रमाकांत पाटील हा हृदयाचा हार परिधान करीत आहे. यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि कामगार नेते सन्मान
या निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्रात फिरत असताना एकच घोषणा देतो आहे, सर्वांनी मला साथ द्यायची आहे आणि हात वरती करून द्यायची आहे. लढेंगे, लढेंगे. काय आवाज फार कमी, असा प्रीतम निवडून येऊ शकत नाही. तुम्ही जोरात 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 आवाज, लढेंगे, राईट, लढेंगे. प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम,
प्रीतम म्हात्रे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
सत्तावन्नची निवडणूक मला.
चालेल का? नाही तर यांचे धसके फक्त कॉन्ट्रॅक्टरांना दाबायचं, यांचे धसके फक्त लोकांना दाबायचे, यांचे धसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे, आदिवासी बांधवांना दाबायचे. आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाहीत. उघडपणे माझ्यासोबत फिरतायत, उघडपणे फिरतायत. आणि ही तरुण मंडळी, हे सगळे तरुण तरुणी ज्यांचा विषय महत्त्वाचा, भाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे. जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतोय लोकसभेपासून, आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतोय. आणि फिरत असताना गावागावात जातोय, एकच प्रश्न समोर येतोय की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव, दादा मला नोकरीला लाव. आई वडील भेटतात ते सांगतायत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे, नोकरीला लाव. तुम्ही सांगा, एवढे त्यांच्या त्या वचननाम्यामध्ये फोटो, एअरपोर्टचे फोटो, त्या अटल सेतूचा भाऊ बाबा तुम्हीच आणले सगळे, हे सगळे तुम्ही. आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं, हे काय थांबलं असतं का तुम्ही सांगा मला? ह्या गोष्टी सगळ्या आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी थोडा आज वेगळ्या भाषेवर बोललो, कारण जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रीतम म्हात्रे शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो.
हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केलेत. तुम्हाला मी खरंच सांगतो, या काही गोष्टी आहेत की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आले आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत, येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रीतम जे एम म्हात्रे या नावापुढे शिट्टी ही निशाणी असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलं आणि तेवीस तारखेला जर या शिट्टीचा आवाज जोरात झाला तर हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही, हे सांगायला मी तुम्हाला आलो. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही विधानसभा, मगाशी कोणीतरी सांगितलं, ही विधानसभा निवडणूक लढवून मला ते आमदार होऊन काय गाडीवर स्टिकर लावून मोठेपणा दाखवायचा नाहीये, मला कुठे मोठेपणा मिरवायचा नाहीये, मला फक्त लढायचं आहे. कारण आता जे प्रश्न मगाशी गोपाळ पाटील काकांनी सांगितलं की जैनबाई ज्याप्रमाणे विधान परिषदेत ज्याप्रमाणे अधिवेशनात बोलतात, बाईंना सगळ्यांना सगळ्यांचा धसका बाईंना आहे किंवा सगळ्यांचा धसका बाई बाईंचा धसका सगळे घेतात. तुम्ही लक्षात घ्या का घेतात, प्रामाणिकपणे जे प्रश्न मांडतात, किती प्रश्न उरणचे, पनवेलचे, रायगडचे बाईंच्या माध्यमातून मांडले गेलेत, हे प्रश्न आपण सगळ्यांनी बघितलेत. तुम्हाला एक सांगतो की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपल्याला एकवटावं लागेल आणि ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा अपमान, ज्या पद्धतीनं आगरी कोळी बांधवांचा अपमान, या सगळ्यांचा अपमान, हे आता अपमान आपण सहन करायचा नाही. कुठल्याही परिस्थितीत हे काय काय करतील काय नाही करतील आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय की निवडून आलो तेवीस तारखेला पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावून, मी हे काय असंच बोललो नाहीये. त्या पद्धतीनं एअरपोर्ट रोजगार म्हणून आपण प्रशिक्षण जे देतो त्या पद्धतीचं काम गेले दीड वर्ष चालू आहे. त्या माध्यमातून बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला फक्त आपण चव्वेचाळीस नोकऱ्या या दीड महिन्यात लावल्यात, बाकी अशा बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. फक्त तुम्ही विश्वास प्रीतम म्हात्रेवर ठेवायला पाहिजे आणि तो तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा मी बाळगतो. आणि तुम्ही सगळ्यांना संधी दिलीत, एक संधी तुम्ही प्रीतम म्हात्रेला द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय देखील मी ठेवणार नाही, हे देखील मी तुम्हाला सांगतो.
बावनच्या निवडणुकीमध्ये विधानसभेची एकही जागा आली नव्हती, कारण त्यावेळेला सी डी देशमुख हे लोकसभेला उभे होते. सी डी देशमुख एक जागतिक बँकेचे एमडी होते, पण रायगड जिल्ह्याचे सुपुत्र होते. सी डी देशमुखांची एवढी लोकप्रियता होती की त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातल्या शेका पक्षाच्या सगळ्या सीट पडल्या.
तेव्हा नाना पाटलांची, माझ्या आजोबांची इच्छा होती की सी डी देशमुखांना बिनविरोध द्या, पण भाऊसाहेब राऊतांनी ते मांडलं नाही आणि ही निवडणूक त्यांनी लढवली आणि त्यावेळेला सर्वांचा पराभव झाला. नाना पाटील हे एकोणीसशे पंचवीस साली आमदार होते. सात बाऱ्यावर तेव्हा मतदानाचा अधिकार होता आणि नाना पाटलांची इच्छा होती स्वातंत्र्यानंतर मला विधानसभेत जायचं आहे, कारण सदोतीस साली त्यांचा फक्त शंभर मतांनी पराभव झाला. शाबाज गावच्या धामणपाड्यामध्ये एक माणसाचं कार्यकर्त्यांचं निधन झालं, त्या गावातल्या सगळ्या लोकांनी मतदान केलं नाही. तेव्हा खारेपाटामध्ये आमच्या अलिबागमध्ये सदोतीस सालानंतर निवडणुकीमध्ये कधीही मतदान असलं, कोणाचं मयत झालं तर पहिलं मतदान करायचं आणि मागावून ते पत्र त्या प्रेताचे विधी करायचे. आतापर्यंत ते होतं. मी किस्सा कशाचा असं सांगतो, सत्तावन्न सालामध्ये या जिल्ह्यामध्ये पाच नवीन आमदार त्यावेळेला भाऊसाहेब राऊतांनी दिले आणि नाना पाटलांना पण सांगितलं तुम्ही उभं राहायचं नाही. ते होते डी बी पाटील, दत्ता पाटील, वसंतराव राऊत, गोविंद गणू कातकरी. त्यावेळेला शेड्यूल कास्ट याची डबल एका मतदारसंघात दोन आमदार. ते बोलू नको, बोलायचं नाही.
पिरवाडी येथील आपल्या समुद्र किनारा किती छान आहे. चौदा कोटी ओ एन जी सी कडून मंजूर झाले म्हणून हे गृहस्थ सांगतायत. चौदा कोटी त्यावेळी सातव्या सात वर्षापूर्वी. आता ते कुठल्या समुद्रात गेलेत पैसे, ते काय शोधायला गेलेत का काय आता मला माहीत नाही. अजूनपर्यंत कसली अवस्था नाही, काही तिथे नाही. हे पिरवाडी हे बघा कशी अवस्था बघा, कचरा कुठे बघा.
ही अवस्था पिरवाडी एवढा छान सगळं हे कचरा बघा. सातवा विषय, आधुनिक बंदर करं करंजा बनवणार असं त्यांनी सांगितलं. त्याच्यात आधुनिक बांधकाम, जेटी, दिशास्तंभ, इलेक्ट्रॉनिक यंत्रणा, मत्स्य उद्योगासाठी वाहतूक, स्टोरेज व्यवस्था, एक परिपूर्ण बंदर असे सांगितले. तिथे काय परिस्थिती आहे तुम्ही बघा. आता हे स्टोरेज जे बनवणार होते ते नक्की कुठे, हे त्या दोन हजार सतराच्या ह्याच्यातले आहेत, हे मी दाखवतो. हे एवढे विषय ते शोधत शोधत हे सा दहा विषय महत्वाचे आणलेत. असे जवळजवळ अडतीस विषय माझ्याकडे आहेत, अडतीस विषय नगरपालिकेचे. आठवा विषय जो मी मुद्दा घेऊन या विधानसभेत मी उतरलोय तो बेरोजगारीचा, आणि हा मुद्दा मी घेतलाय. हे आमचे सगळे नेते बसलेत, ही सगळी काम करणारी नेते मंडळी आहे. यांचा सात वर्षापूर्वी त्यांच्या अजेंडामध्ये विषय त्यांना छापून आला, हे मी सांगत नाहीये. काय सांगितलंय? प्रकल्पग्रस्त व स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे महाद्वार उघडणार अशी त्यांची हेडलाईन आहे. सर्वांना मिळणार काम, कोणतेही राहणार नाही बे कोणी राहणार नाही बेकार, ही घोषणा घेऊन तुम्ही लोकांच्यात गेलात. आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये सव्वा लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असं त्यांनी तेव्हा सांगितलंय, सव्वा लाख. आता नक्की किती लोकांना दिल्या मला वाटतं एकदा त्यांनी माझ्यासमोर येऊन जाहीर तरी कराव्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.